अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या जेजुरीच्या गडावर मोठ्या प्रमाणात भाविकांनी गर्दी केलेली पाहावयास मिळत आहे. आपण श्री खंडेरायाच्या गाभाऱ्यामध्ये आहोत. आपण पाहू शकता की श्री खंडेरायाच्या दर्शन घेण्यासाठी नववर्षानिमित्त संपूर्ण राज्यभरातून मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झालेले आहेत. एकंदरीतच श्री खंडेरायाचं दर्शन भाविकांकडून मनोभावे घेतलं जात आहे. आज खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात नववर्ष हे उत्साहात साजरं केलं जातं आणि भाविक हे राज्यातील विविध देवस्थानाच्या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी जात असतात, परंतु राज्याचं कुलदैवत असणाऱ्या श्री खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी आज राज्यभरातून भाविक हे दाखल झालेले आहेत. अगदी भाविक भंडारा उधळून खंडेरायाचं दर्शन घेत आहेत. एकंदरीतच आज खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणावरती गडावरती गर्दी केलेली पाहावयास मिळत आहे. आपण पाहू शकता की भाविक हे श्री खंडेरायाच्या गाभाऱ्यात येऊन दर्शन घेत आहे. मनोभावे दर्शन घेताना भाविक दिसत आहेत. आज खऱ्या अर्थाने नववर्षाची सुरुवात होत आहे आणि श्री खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात जी गर्दी आहे ती पाहावयास मिळत आहे. आज सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात ही गर्दी झालेली आहे आणि राज्यभरातून आलेले भाविक हे श्री खंडेरायाचं हे मनोभावे दर्शन घेताना दिसत आहेत. दीपक आपले TV9 Marathi, Jejuri.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.